एकनाथ शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. नंतर त्या संबंधीच्या भल्या मोठ्या पोस्ट करत अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचं कौतुक देखील केलं. तसंच भाजपा आणि शिवसेनेची युती NDA सरकार स्थापन होण्यापूर्वीपासूनची असून या युतीला 25 वर्ष पूर्ण झाल्याचं देखील नमूद केलं. या सगळ्यातून एकनाथ शिंदे यांनी एक प्रकारे त्यांची भाजपासोबतची युती आणि भाजपामधील प्रमुख नेत्यांसोबतचे त्यांचे संबंध अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. पण अचानक एकनाथ शिंदेंना हे का सुचलं असावं असा प्रश्न अनेकांना पडला होता. ज्याचं उत्तर मिळालं ते एकनाथ शिंदेंनी या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधल्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आणि अमित शहांची शिंदेंनी भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना जनता कामाच्या जोरावर मतदान करते, नावावर नाही असं म्हणत थेट ठाकरे बंधूंना टोला लगावला. त्यानंतर शिंदेंना अचानक भाजपा आणि भाजपाच्या नेत्यांवर उमटलेल्या प्रेमामागे ठाकरे बंधूंच्या युतीची धास्ती असल्याचं बोललं जातंय. कारण जर ठाकरे बंधूंची युती झाली तर राजकारणात आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी शिंदेंना भाजपाची साथ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे अशी कुजबूज सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर यावर तुम्ही काय सांगाल? शिंदेंच्या या भाजपा प्रेमाचं नक्की काय रहस्य असेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.